नमस्कार प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कलाही सतत अद्वैतला फोन करत असते. अद्वैतला फोनवरती बोलायची इच्छा असते, परंतु सरोज अद्वैतचे सर्व फोन कट करत असते, त्यामुळे नाविलाज असतो. इकडे कला म्हणत असते की कट का केला याने फोन? मग तिची आई म्हणते की अगं काम असतील गं त्यांना. पुढे कला म्हणते, आई हे बरं आहे, तुझ्याशी बोलला आणि माझ्याशी नाही, याला काही अर्थ आहे का? त्याची आई स्मित हास्य करत असते, कारण तिलाही जाणवत असतं की कला हळूहळू अद्वैतच्या प्रेमामध्ये पडली आहे. आणि इकडे सरोज आणि अद्वैत ऑफिसला चाललेले असतात. कलाचे फोन सरोज सतत कट करत असते. अद्वैतला मात्र कलासोबत बोलायचं असतं. पुढे सरोज म्हणतो की महत्त्वाच्या मीटिंगला चाललोय, फोकस कर, हे गरज नसलेले बिनकामाचे फोन आत्ता घ्यायची गरज नाही आहे. पुढे सरोज म्हणते की या मुलींनी माझ्या मुलाच्या कितीही जवळ जाण्याचा प्रयत्न केला तरी मध्ये मी उभी आहे आणि मला मला पार करणं हे वाटतं तितकं सोपं नाही आहे. मग दुसरीकडे आपण पाहतो की सरोजला कला आणि अद्वैत यांना दूर करायचं असतं, तसं ती प्लॅनिंगही करते. तर पाहूया पुढे काय होतं ते. मग रोहिणी राहुलला म्हणत असते की राहुल, आपण एक दिशा ठरवली आणि फोकस त्यावरच ठेवायचा आहे. तू योग्य त्या दिशेने जातोयस की नाही यावर नीट लक्ष ठेव. तुझी दिशा जराही भरकटते तर आपण कुठल्या भरकटली ना तर आपण कुठल्या कुठे फेकले जाऊ, तुला समजणार सुद्धा नाही. पुढे राहुल म्हणतो, काय, कोणती दिशा, नक्की काय बोलतेस तू मम्मा? मग रोहिणी चिडून म्हणते की अरे मूर्ख आहेस का तू, प्रत्येक वेळी समजावं लागतं तुला, अरे जरा विचार कर ना, असं म्हणत रोहिणी राहुलला समजावत असते. इतक्यात नैना बाहेरून जात असते व तिच्या कानावरती हे शब्द पडतात. मग ती साईडला उभी राहून चोरून यांचं बोलणं ऐकत असते. पुढे रोहिणी म्हणते की आपला मेन उद्देश आहे की चांदेकरांची प्रॉपर्टी आपल्या खिशात घालणं. तू नको त्या गोष्टींचा विचार करतोस आणि नको त्या गोष्टी करतोस म्हणून भरकटतोस. हे सर्व बाहेरून ऐकून नैना मनात म्हणते की यांचं नक्की काय चाललंय मला समजायलाच हवं, माझ्या कामाचं असणार काहीतरी. रोहिणी पुढे म्हणते की आता आपल्याला असं काहीतरी करायला हवं, हे ही सगळं घर आपल्याला घेता येईल, अशी प्रॉपर्टी आपल्यालाच मिळेल. राहुल म्हणतो, येस मम्मा, अगदी बरोबर बोलतेस तू, and I am sorry mamma. पुढे तो म्हणतो की सोन्या चांदीचे जे एम्पायर आहे ना, ते अख्खं एम्पायर फक्त तुझं आणि माझं. येस, आपल्याला त्याच दिशेने पाऊस पाऊल टाकायला हवं. हे बोलत असताना रोहिणीला चोरून चोरून बोलणं ऐकत उभी असलेली नैनाच्या साडीचा थोडासा पदर दिसतो. मग ती थांबते व जाऊन नैनाला आत ओढून घेते. रोहिणी म्हणते की जास्त शहाणी समजतेस का तू स्वतःला? पुढे ती चिडून म्हणते की माझ्यासमोर शहाणपणा दाखवायचा नाही, नाहीतर बघ, असं म्हणून ती तिला ढकलत हाताला धरत ढकलत ओढत. नैना मनात म्हणत असते की या रोहिणीच्या तर आता मला ढकललेत माजुरडी कुठची. पुढे नैना म्हणते की या बाईची मला या घरात मदतच लागणार आहे, नाहीतर मी तुला कधीच हा मला ढकलणाऱ्याला हात उलटा कधीच मी पिरगळला असता असं मनातल्या मनात म्हणत असते. नैना म्हणते, mom in law, sorry I mean Rohini madam, हे बघा तुम्ही किती मला झिडकारलं ना, तुम्ही एक गोष्ट नाकारू शकत नाही. मग राहुल म्हणतो कोणती गोष्ट? मग नैना म्हण नैना दार लावते आणि पुढे नैना म्हणते की हे बघा आपण सगळे सारखाच विचार करतोय ना. रोहिणी म्हणते ए नैना खरेंची मिसळवाल्यांची नैना चांदेकरांची बरोबरी करायची नाही आहेस तू, चल निघ आता असं म्हणून रोहिणी दरवाजा आपटून तिच्या हाताला धरून रूमच्या बाहेर काढते. नैनाला मात्र खूप राग आलेला असतो, परंतु ती म्हणते की ठीक आहे, आता मी पण दाखवतेच की मी काय चीज आहे ते. काही करून या दोघांना लवकरात लवकर आपल्या घरात घ्यायला हवं असं ती नैना मनातल्या मनात विचार करत असते. रोहिणी म्हणते आणि हो, माझे रूम आता साफ करून ठेव मी येईपर्यंत. मग नैना म्हणते ओके. पुढे आपण पाहत आहोत की रोहिणी चांदेकरांची सर्व संपत्ती हडप करण्याचं स्वप्न पाहत असते व त्या पद्धतीने राहुलला देखील ती मार्गदर्शन करत असते. तर पाहूया पुढच्या भागामध्ये कशा गोष्टी आपल्यासमोर येत आहेत ते. धन्यवाद.